नमस्ते, मी किरण कृष्णात लेंगरे. आज केळीच्या प्लॉटवरती आलतो.
हं.
हे आपले भोसले साहेब आहेत, हे यांची द्राक्षाची बाग आहे. तर ह्यांनी इथं कायम असते ती. मग केळीची बाग तुम्हाला बघितली, ह्याच्या औषधाच्या आधी काय आ- म्हणजे कसं वाटत होतं केळीला?
पहिले काय मुळी चालत नव्हती.
हां
हे प्रोडक्ट सोडल्यामुळं मुळी एवढी फास्ट उचलली
हां हां.
हं.
की सगळ्या रानातनं मुळीच पांढरी झालेली आहे. त्यामुळे एक नंबरात द्राक्षेल तर एक नंबर आहे.
मग तुम्ही म्हणला होता खालची केळी जरा पिवळी पडली होती, मग ही
पिवळी पडली होती. हा, आता आता ह्या औषधानं एक नंबर झाली, हिरवीगार झाले आणि हाईट बी वाढली ह्यानं.
साधारण हाईट आता आपण औषध देऊन एक वीस वीस दिवस झाले, त्यात दहा दिवस पावसातच गेले,
हां वीस ते दहा दिवस
हा, दहा दिवस पाहू.
कंटिन्यू पावसात दहा दिवस गेले, तरी सुद्धा वाढ भरपूर
पावसात जरी दिलं तरी बी
तरी सुद्धा
झाली.
वाढील थांबलं.
वाढील थांबलीच नाही केळी.
तर आपण बघूया जरा मुळे मुळे बघूया.
खूप चांगला रिझल्ट आहे.
हे सर्व बेडमधून अशा मुळ्या.
म्हणजे द्राक्षी बाग आहे तर की हवा गणच आहे शंभर टक्के.
शंभर टक्केच घ्यायला पाहिजे, कायमस्वरूपी औषध घ्यायला पाहिजे. आमचं तर कायमस्वरूपी चालणार आता या औषध.
हम्म. तुम्ही मी तुमची दोन तीन एकर आहे म्हणाय का?
आम- हा.
दोन
दोन तीन एकर बाग आहे.
तुमचं तुमचं नाव सांगा की आम्हाला.
नागनाथ शहाजी भोसले, शंकरगाव.
राहणार ओके. हे खांडेकर सरांच्या तुम्ही बागेमध्ये आला,
हा, आम्ही चोवीस तास बागेतच आहे.
मग काय अडचण नाही. आता तुम्ही तुमच्या पाणी अगोदरच्या पाणीमध्ये आणि आताच्या पाणीमध्ये
जवान आसमानचा फरक आहे.
घडाची निर्मिती बी चांगली झाली आहे, घडाची वेन बी चांगली झाली आहे आणि हाईट म्हणलं तर अक्षरशः
हम्म. आता आता ऐकतच नाही, बागच ऐकत नाही टाक. आता हे जर हे चालल्याशिवाय पुढची क्रियाच होत नाही
अक्षरशः
पुढची क्रिया
हो.
हां.
हा, मुळीशिवाय काय चालतच नाही.
मुळीशिवाय काय चालत.
मग आमची जी टेक्नॉलॉजी आहे ती शंभर टक्के मातीवर मातीवर काम करते, मुळीवर काम करते आणि जमिनीवर काम करते, महत्त्वाची गोष्ट.
शंभर टक्के आम्हाला तर रिझल्ट आलाय, शंभर टक्के, शंभर टक्के.
चला ओकन ओके. एकंदरीत तुम्ही तुमचा अभिप्राय दिला त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.